प्रशासकीय कार्यालयाबाहेर वाहनांची तोडफोड, पोलिसांचे नागरिकांना शांततेचे आवाहन. नंदुरबार शहरात काही दिवसांपूर्वी एका युवकाची हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ आदिवासी समाज आणि विविध संघटनांकडून मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोर्चाला हिंसक वळण लागले असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात तोडफोड करण्यात आली. मोर्चा शांततेत पार पडल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील वाहनांची तोडफोड केली असून पोलिसांनी जमावाला शांत करण्यासाठी अश्रुधुराच्या तीस नळकांड्या फोडल्या. या घटनेत एक पोलीस अधिकारी आणि चार पोलीस कर्मचारी जखमी झाले असून पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी उपद्रवींवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई केली जाणार असल्याचे स्पष्ट करत शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा.